विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आपण जर BMC कार्यकारी सहाय्यक, ज्याला आधी लिपिक या नावाने ओळखलं जायचं, या परीक्षेची जर तयारी करत असाल तर लक्षात घ्या, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला टेस्ट क्रमांक 7 बघायचे आहेत. याआधी ऑलरेडी 6 व्हिडिओ आपण अपलोड केले आहेत, ते देखील आपण बघू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महानगरपालिके ह्या टॉपिकवर महत्त्वपूर्ण असे प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणाला वेळेत भेटतील. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, महानगरपालिकेच्या अध्यक्षास काय म्हणतात? ऑप्शन आहे तहसीलदार, महापौर की जिल्हाधिकारी. अगदी सोपा प्रश्न आहे. जो महानगरपालिकेचे जे अध्यक्ष असतात त्यांना महापौर म्हणतात. तालुका प्लेसला जी नगर परिषद असते त्याचे जे प्रमुख असतात, अध्यक्ष असतात, त्यांना नगराध्यक्ष असे म्हणतात. त्यानंतर पुढील क्वेश्चन, महानगरपालिकेच्या सचिवास काय म्हणतात? ऑप्शन आहेत अध्यक्ष, तहसीलदार, आयुक्त की उपाध्यक्ष. तर महानगरपालिकेचे जे सचिव असतात त्यांना आयुक्त असे म्हणतात. त्यानंतर पुढील क्वेश्चन, महानगरपालिकेचे अध्यक्ष कोणाकडून निवडले जातात? शहरातील नागरिक, शहरातील करदाते, प्रभागातील निवडलेले सदस्य की वरील सर्व. तर महानगरपालिकेचे अध्यक्ष प्रभागातील निवडलेले सदस्य यांमार्फत निवडले जातात. पुढील क्वेश्चन आहे, महानगरपालिकेची स्थापना होण्यास किती लोकसंख्या लागते? ऑप्शन आहे 3 लाख, 2 लाख, 4 लाख की 5 लाख. तर महानगरपालिकेची स्थापना होण्यास 3 लाखपेक्षा अधिक लोकसंख्या लागते. पुढील क्वेश्चन बघायचा आहे, संपूर्ण महाराष्ट्रात सध्या किती महानगरपालिका आहेत? ऑप्शन आहेत 20, 30, 29 की 25. तर संपूर्ण महाराष्ट्रात सध्या 29 महानगरपालिका आहेत. आणि नव्याने तयार झाली महानगरपालिका कोणती? कमेंट करा. कालच्या व्हिडिओमध्ये आपण तो प्रश्न बघितला होता. पुढील क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त महानगरपालिका आहेत? ऑप्शन आहेत बीड, ठाणे, वर्धा की पुणे. तर लक्षात घ्या, ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक महानगरपालिका आहेत. पुढील क्वेश्चन, महाराष्ट्रात दुसऱ्या क्रमांकावर सर्वात जास्त महानगरपालिका कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहेत नाशिक, पुणे, वरीलपैकी दोन्ही की नांदेड. तर याचं राईट आन्सर आहे वरीलपैकी दोन्ही, म्हणजेच नाशिक आणि पुणे जिल्ह्यात सर्वाधिक महानगरपालिका आहेत दुसऱ्या क्रमांकावर. पहिल्या क्रमांकावर ठाणे जिल्हा होता. पुढील क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील सर्वात पहिली महानगरपालिका कोणती? ऑप्शन आहेत पुणे, बृहन्मुंबई, ठाणे की कोल्हापूर.
तर महाराष्ट्रातील सर्वात पहिली महानगरपालिका आहे बृहन्मुंबई. पुढील क्वेश्चन बघायचा आहे, क्वेश्चन क्रमांक 9, महानगरपालिकेत एकूण किती समित्या असतात? ऑप्शन आहेत 5, 4, 6 की 7. तर महानगरपालिकेत विद्यार्थी मित्रांनो एकूण 6 समित्या असतात. त्यानंतर पुढील क्वेश्चन, महाराष्ट्रातील सर्वात पहिली महानगरपालिका कोणत्या वर्षी स्थापन झाली? तर पहिली महानगरपालिका माहिती आहे आपल्याला बृहन्मुंबई. प्रश्न असाही विचारला जाऊ शकतो की BMCची स्थापना कधी झाली? तर याचं राईट आन्सर आहे 1888मध्ये BMCची स्थापना करण्यात आली होती. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, महाराष्ट्रात सर्वात शेवटी जाहीर करण्यात आलेली महानगरपालिका कोणती? या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली असा प्रश्न आहे. ऑप्शन आहे चंद्रपूर, वर्धा, नांदेड की जालना. तर जी शेवटची जाहीर करण्यात आलेली महानगरपालिका आहे ती आहे चंद्रपूर. पुढील क्वेश्चन बघूयात. जालना ही महाराष्ट्रातील 29वी महानगरपालिका म्हणून कोणी घोषणा केली? एकनाथ शिंदे, राज ठाकरे, देवेंद्र फडणवीस की वरील दोन्ही? तर याचा राईट आन्सर आहे एकनाथजी शिंदे साहेब यांनी ही घोषणा केली. पुढील क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणता जिल्हा कोणत्याही महानगरपालिका अंतर्गत येत नाही? ऑप्शन आहे छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड की वरील सर्व. तर याचा राईट आन्सर आहे वरील सर्व. पुढील क्वेश्चन बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक देऊन टाका. तुमच्या एक लाईकने आम्हालाही मोटिवेशन भेटतं की असंच नवीन नवीन कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे. पुढील क्वेश्चन आहे, महानगरपालिकेचे अध्यक्ष महापौर यांचा कालावधी किती वर्षांचा असतो? ऑप्शन आहे 2.6 वर्ष, 2.1 वर्ष, 2.2 वर्ष की 2.5 वर्षे. तर महानगरपालिकेचे अध्यक्ष महापौर यांचा कालावधी 2.5 वर्षांचा असतो. पुढील क्वेश्चन आहे, शहराचा प्रथम नागरिक कोणाला म्हणतात? ऑप्शन आहेत जिल्हाधिकारी, महापौर, तहसीलदार की वरील दोन्ही, वरीलपैकी नाही. तर शहराचा प्रथम नागरिक जो असतो महानगरपालिका क्षेत्रामध्ये त्याला महापौर म्हणतात, तहसील क्षेत्रामध्ये त्याला नगराध्यक्ष म्हणतात आणि जर गाव स्तरावर जर गेलो तर त्याला सरपंच असे म्हणतात. आपण जर महाराष्ट्राचा विचार केला, राज्याचा विचार केला तर त्यांना प्रथम नागरिक कोण असतं तो राज्यपाल, आणि देशाचा विचार केला तर प्रथम नागरिक कोण असतात तर ते असतात राष्ट्रपती. पुढील क्वेश्चन, महानगरपालिकेचे अध्यक्ष महापौर यांना पूर्वी कोणत्या नावाने ओळखले जात? ऑप्शन आहेत मेयर, तहसीलदार, हायर की वरील नाही. तर लक्षात घ्या, सध्याचे महापौर यांना मेयर या नावाने ओळखले जायचे.
तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण एकूण 16 प्रश्न बघितले आहेत महानगरपालिका या टॉपिकवर. आपल्याला BMC कार्यकारी सहाय्यक याकरिता जर मटेरियल पाहिजे असेल तर आपण 18,200+ प्रश्न घेऊ शकतात फक्त 499मध्ये. यामध्ये सामान्य ज्ञान, सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड आणि BMC व महानगरपालिका विशेष प्रश्न कव्हर केले आहेत. आता हे जे सामान्य ज्ञान आहे त्यामध्ये 4700 प्रश्न भेटतील. याची इंडिव्हिज्युअल प्राईस आहे 199. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकतात. स्क्रीनवर ज्या डिटेल दिल्या आहेत ते सर्व मटेरियल तुम्हाला यामध्ये भेटून जाईल. त्यानंतर 110 सराव प्रश्नपत्रिकेमध्ये ह्या 100 टेस्ट, त्यासोबत 10 फुल लेंथ टेस्ट आणि पाठीमागे विचारलेले प्रश्न यांचा समावेश आहे. प्रत्येक सराव प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता यांचा समावेश केला आहे. त्याच पद्धतीने चालू घडामोडी देखील आहेत आपल्याकडे डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. मराठी व्याकरणाची Question Bank आहे ज्यामध्ये टॉपिक वाईज नोट्स आणि PDF आपल्याकडे आहेत. यामध्ये 1800 प्रश्न आहेत, प्राईज आहे 199. इंग्लिशची Question Bank आहेत, 1100+ प्रश्न, प्राईज 199. ॲप्टिट्यूडची देखील Question Bank आहे, चॅप्टर वाईज नोट्स आणि क्वेश्चन आहेत. एकूण क्वेश्चन आहेत 1300, प्राईज आहे 199. इंडिव्हिज्युअल जर घ्यायला गेले तर प्राईज होते 1200 रुपये, परंतु तुम्हाला ऑफरमध्ये एकाच वेळेस फक्त 499 रुपयामध्ये मटेरियल प्रोव्हाइड केलं जात आहे. हाच तो वेळ आहे, हीच ती संधी. आतापासून जर अभ्यासाला सुरुवात केली तर नक्की तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो चांगल्या पद्धतीने मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डेली येणारे व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो आवर्जून बघा. Thank you.